नमस्कार आपण बघत आहात दिव्य भारत बीएसएम न्यूज सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी दिव्य भारत बीएसएम न्यूज मध्ये आपण सर्वांच मनपूर्वक स्वागत आहे आजची ठळक बातमी हा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे कुमारी वैभवी संतोष देशमुख वैभवी ये आज देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून आज तुम्ही सर्वजण आमच्या एक कुटुंब म्हणून सोबत आहात या तुमच्या सोबतीच्या जो, जोरावर हा न्यायाचा लढा उभारतोय पण आज मी एक सांगू इच्छिते ही घटना झाल्याच्या दिवशीपासून मनोज दादा हे त्या घटनेच्या दिवशीपासून आमच्या सोबत आहेत त्यांनी या लढ्यामध्ये साथ दिली पण त्यांची तब्येत ठीक नसताना ते एकही दिवस आराम न करता ते या लढ्यामध्ये सोबत आहेत या लढ्यामध्ये ते आजही त्यांची तब्येत ठीक नसताना पण त्यांचे हे उपकार नाही माझ्या वडिलांची जी हत्या झाली आहे ती खूप कूरपणे झाली आहे मला एवढंच वाटतं की जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे आज माझे वडील आपल्यात नाही आहेत पण त्यांचे विचार हे आपण कायम जपू त्यांच्या नावापुढे स्वर्गवासी लावायलाही आज आम्हाला म्हणजे माझ्या कुटुंबियांना मला गावकऱ्यांना आज खूप दुःख होते आम्हाला वाटतच नाहीयेत की हे आज आमच्यातून निघून गेलेत पण हा खूप मोठी घटना आहे ती सांगताही येत नाही आणि ती सांगता येत नाही माझ्या म्हणजे आम्ही तर आज त्यांची वाटच बघतोय पण आमच्या घरचा जो कुत्रा राजू आहे तो सुद्धा प्रत्येक गाडीच्या मागे पळत जाऊन त्याला वाटतं आपले अन्न आले तो प्रत्येकाच्या गाडी मागे पळतोय तोही त्याचे अन्न सगळीकडे बघतोय तो अन्नाला शोधतोय आणि जरी ही न्याय व्यवस्था आणि पोलीस प्रशासन माझ्या वडिलांना न्याय देण्यासाठी जर पद आणि सरकार या पुढे म्हणजे कमी पडत असेल तरी आई तुझा भवानी मी तुला एवढंच सांगते की आता तूच माझ्या वडिलांना न्याय दे आणि या या खुनामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना त्यांचा नरसंहार ये आपल्या सर्वांच्याच भावना या बाबतीत सारख्याच आहेत मी मंचावर भीम राष्ट्रीय सचिव म्हणून आज तुम्ही सर्वजण आमच्या एक कुटुंब म्हणून सोबत आहात या तुमच्या सोबतीच्या जो, जोरावर हा न्यायाचा लढा उभारतोय पण आज मी एक सांगू इच्छिते ही घटना झाल्याच्या दिवशीपासून मनोज दादा हे त्या घटनेच्या दिवशीपासून आमच्या सोबत आहेत त्यांनी या लढ्यामध्ये साथ दिली पण त्यांची तब्येत ठीक नसताना ते एकही दिवस आराम न करता या या ते या लढ्यामध्ये सोबत आहेत या लढ्यामध्ये ते आजही त्यांची तब्येत ठीक नसताना आलेत मंचावरती पण त्यांचे हे उपकार समाज कधीच विसरणार नाही माझे माझ्या वडिलांची जी हत्या झाली आहे ती खूप क्रूरपणे झाली आहे मला एवढंच वाटतं की जे आरोपी आहेत त्यांना कटोरात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे आज माझे वडील आपल्यात नाही आहेत पण त्यांचे विचार हे आपण कायम जपू त्यांच्या नावापुढे स्वर्गवासी लावायलाही आज आम्हाला म्हणजे माझ्या कुटुंबियांना मला गावकऱ्यांना आज खूप दुःख होते आम्हाला वाटतच नाहीयेत की हे आज आमच्यातून निघून गेलेत पण हा खूप मोठी घटना आहे ती सांगताही येत नाही आणि ती सांगता येत नाही माझ्या म्हणजे आम्ही तर आज त्यांची वाटच बघतोय पण आमच्या घरचा जो कुत्रा राजू आहे तो सुद्धा प्रत्येक गाडीच्या मागे पळत जाऊन त्याला वाटतं आपले अन्न आले तो प्रत्येकाच्या गाडीम मागे पळतोय तोही त्याचे अन्न सगळीकडे बघतोय तो अन्नाला आणि जरी ही न्याय व्यवस्था आणि पोलीस प्रशासन वडिलांना न्याय देण्यासाठी जर पद आणि पुढे म्हणजे कमी पडत असेल तरी आई तुझा भवानी मी तुला एवढंच सांगते की आता तूच माझ्या वडिलांना न्याय दे आणि या या खुनामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना त्यांचा नरसंहार या धाराशिव जिल्ह्यातून मी आई तुळजा भवानीला एवढीच मागणी करते धन्यवाद आपल्या सर्वांच्याच भावना या बाबतीत सारख्याच आहेत मी मंचावर भीम आर्मीचे राष्ट्रीय सचिव अशोक कांबळे यांना आमंत्रित करतो दिव्य भारत बी एस एम न्यूज साठी एडशी धाराशिव प्रतिनिधी सुभान सैक यांच्याकडून आलेले वृत्त दिव्य भारत बी एस एम न्यूज चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी ताजा व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा दिव्य भारत बी एस एम न्यूज चॅनल पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा लाईक करा व सबस्क्राईब करा धन्यवाद